मस्त झालेले आहेत आपले आलू पराठे. दिसायला तर छान दिसतातच आहे, चवीला देखील भन्नाट आहे. मस्त आता दही आणि लोणच्याबरोबर ताव मारूया. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्त वन डीश मील आलू पराठे कसे करायचे ते चला बघूया. आलू पराठ्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मी त्याच्यामध्ये आता 2 चमचे बेसन घालणार आहे, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ. हे ऑप्शनल आहे, तुम्ही अगदी प्युअर गव्हाच्या पिठाचंही करू शकता. काही जण मैदा घालतात त्याच्यात, तोही तुमचा चॉईस आहे. तुम्हाला मैदा हवा असेल तर मैदा घाला किंवा पूर्णपणे फक्त गव्हाच्या पिठाचं केलं तरी चालेल. आता याच्यामध्ये मी थोडासा ओवा घालते, त्याच्यानंतर थोडीशी हळद, ही नाही घातली तरी चालेल, हे सगळं ऑप्शनल आहे. नुसतं प्लेन गव्हाचं पीठ तुम्ही मळलं मीठ घालून तरीही चालणार आहे. आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं कोरडं आधी मिक्स करून घेते आणि आपण रेग्युलर कणिक कशी मळतो तशी कणिक मळून घ्यायची आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेते. आता इथे मी हरभरा डाळीचं पीठ घातलंय ना, म्हणजे बेसन घातलंय ना, त्याच्यानी पराठ्याला एक छान खमंगपणा येतो. म्हणजे ऑप्शनल आहे ते, पण तुम्ही घातलं तर तुमच्या लक्षात येईल की खरंच पराठे देखील आपले खूप छान खमंग होतात. सो नक्की ट्राय करून बघा. थोडंसं मी तेल घालणार आहे. एक साधारण चमचा 1.5 चमचा तेल घेतलं आहे आणि आता व्यवस्थित आपण मळून घेऊया. आता आपली छानपैकी कणिक मळून झाली आहे, तुम्ही बघू शकता व्यवस्थित झालेली आहे. आता मी थोडा वेळासाठी ही झाकून ठेवणार आहे. इथे मी आता एक 5-6 छोटे बटाटे होते मीडियम साईजचे, ते मी उकडून सालं काढून मॅश करून घेतले. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालते. त्याच्यानंतर बाकी आता कोरडे मसाले घालून घेऊ. धणेपूड साधारण 1 चमचा, जिरेपूड ती पण 1 चमचा घेतली आहे. आमचूर पावडर अर्धा चमचा. आमचूरच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. त्याच्यानंतर हळद घेते, एक अर्धा चमचा हळद. तिखट तुमच्या अंदाजानुसार इथे मी 1 चमचा तिखट घेते. गरम मसाला 1 चमचा. थोडंसं हिंग घालते एक पाव चमचा. त्याच्यानंतर थोडंसं जिरं, थोडी कसुरी मेथी. ही मी ना तव्यावर गरम करून हाताने क्रश करून घेतली आहे, पावडर करून घेतली आहे. सो कसुरी मेथी घातली आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ. सॉरी, अजून राहिलं आपलं 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता हे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. याच्यात तुम्ही खूप व्हेरिएशन करू शकता आलू पराठ्यामध्ये पण. आता मी जो दाखवते तो बेसिक आहे, पण याच्यामध्ये तुम्ही कांदा घालू शकता, पनीर घालू शकता, कोथिंबिरीबरोबरच पुदिन्याची पानं घालू शकता, मिरची बारीक चिरून घालू शकता. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊ. छान, आता आपला आलू पराठ्याचा आलूचा मसाला पण तयार आहे. इथे मी या आपल्या बटाट्याच्या सारणाचे गोळे करून घेते, म्हणजे ते नंतर ना पराठ्यात भरताना खूप सोपं जातं आपल्याला. तुम्ही पराठा किती जाड करताय, पातळ करताय, त्या ह्याच्यावर त्या सारणाचे गोळे कमी जास्त लहान मोठे कसे करायचे ते ठरवा तुम्ही. 10 मिनटं झालेली आहेत. आपली कणिक पण आता छान मुरली आहे. तर आता आपण पराठे करायला घेऊया. आपली बेसिक तयारी झाली आहे, म्हणजे कणिक मळलेली आहे, इथे बटाट्याचं सारण तयार आहे, कोरडं पीठ घेतलं आहे मी गव्हाचं लावायला आणि तूप ठेवलं आहे. तूप तेल तुम्ही काहीही घेऊ शकता. तर आता साधारण एक गोळा घेते आणि त्याची पारी करून घ्यायची आहे.
एक आपला सारणाचा गोळा मी ठेवते त्याच्यावर आणि तो अलगद खाली दाबून पारी वर उचलायची आपल्याला. आणि अशा प्रकारे पारी बंद करून ही एक्स्ट्रा जी कणिक आहे ती परत काढून टाकायची आणि हे बंद करायचं. थोडंसं इथे फाटलं आहे, त्याला मी वरून कणिक लावते. आता इथे थोडंसं पीठ टाकून घेतलं आहे. हातानेच आधी जरा हे दाबून घ्यायचं, म्हणजे आतलं सारण आहे ना ते सगळीकडे व्यवस्थित पसरतं. आणि आता अलगद हाताने आपल्याला पराठा लाटायचा आहे. पराठा लाटताना अजिबात दाब द्यायचा नाही आहे पराठ्यावर, अगदी अलगद हाताने आपल्याला पराठा लाटायचा असतो. तुम्ही नवशिके असाल तर खूप मोठा पराठा लाटायला जाऊ नका, छोटे छोटे फुलक्यासारखे वगैरे असे पराठे लाटा. आपला पराठा झालेला आहे. आपण तव्यावर टाकून घेऊ. गॅस मध्यम ठेवते मी. तोपर्यंत इथे मी दुसरा करते. जे आता नवशिके आहेत ना त्यांच्यासाठी एक अजून पद्धत दाखवते. अलगद कडेकडेनी थोडीशी पुरीसारखी कणिक लाटून घ्यायची, पुरी एवढी, शक्यतो कडेकडेनी लाटायची. आता याच्यामध्ये एखादा आपण सारणाचा गोळा घालायचा आणि बाजूनी हे कणिक वर उचलून बंद करून घ्यायची. इथे पण हा जो एक्स्ट्रा आलेला कणकेचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि हे बंद करायचं. छान पिठात घोळवून घ्यायचं आहे. थोडीशी कणिक घालूया पोळपाटावर आणि परत अलगद पराठा लाटून घ्यायचा.
तूप घालते. आपला हा पराठा मस्त झालेला आहे भाजून. आता काढते मी. लगेच आपण दुसरा पराठा पण घालूया. आणि तूप घालते. गॅस लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. आपला मस्त आलू पराठा तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊया. तर मंडळी, आपले मस्त गरमागरम आलू के पराठे तयार आहे. बरोबर दही आहे, लोणचं आहे. तुम्ही बरोबर काहीही घेऊ शकता, हिरवी चटणी घेऊ शकता, सॉस घेऊ शकता, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. अगदी फॉर that matter तुम्ही नुसते देखील आलू पराठे खाऊ शकता. तर करून बघा. आज मी केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.